Sarwadnya Dasopant Swami Maharaj की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. कुळाचा नाश झाल्यानंतर लुप्त पिंडोदक क्रिया या शब्दांवरती दासोपंत निरूपण करताना पुढे म्हणतायत, लोपले श्राद्ध तर्पण तया पितरा पिंडदान पितरोद्देशे आचरण काही न घडेची. श्राद्ध, पितृतर्पण याचा लोप होईल, पितरांचं पिंडदान घडणार नाही आणि पितरांना उद्देशून, पितरांसाठी म्हणून जे काही आचरण आहे, कर्म दिली आहेत शास्त्रांनी, ती कर्म घडणारच नाहीत. म्हणून ते पितर च्यवले, नरक सागरी पडोनी राहिले, सकरे ऐसे केले नाशिले कुळ. आणि म्हणून पितर च्यवले, त्यांचं पतन होईल पितरांचं, ते स्वर्गातून नरकात काय येतील याचं कारण, त्याची कारण मीमांसा अर्जुन भगवंताला सांगतोय. नरक सागरी पडोनी राहिले, कारण त्यांचं च्यवन झालं, ते स्वर्गातून नरकात जातील. स्वतःच्या हाताने स्वकरे ऐसे केले नाशिले कुळ. आणि अशा प्रकारे कुळाचा नाश काय काय घडवून आणतो. केवळ जी माणसं जिवंत आहेत त्यांनाच त्याचा त्रास आहे असं नाही, किंवा त्याचे वाईट परिणाम त्यांनाच भोगावे लागतील असं नाही, तर पितरांना सुद्धा हे भोगावं लागेल, ते स्वर्गातून नरकात येतील असं अर्जुनाचं म्हणणं आहे. ऐसे बोलिला पार्थू परमार्थे तयाचा अर्थू, सांगी जैल भावार्थू भजावा श्रोता. आता हे जे सांगितलं, काय सांगितलं की कुळनाशन हे कशाने होतं, तर एक स्त्री कुलभ्रष्ट झाल्याने होतं. स्त्री भ्रष्ट झाली की कुळाचा नाश होतो आणि कुळाचा नाश झाल्यानंतर केवळ जिवंत जीव आहेत त्यांनाच नव्हे तर पितरांनाही स्वर्गातून नरकात यावं लागेल असा परिणाम होईल. स्वगोत्राचा, स्वकुळाचा भ्रष्ट होऊन असा नाश होईल.
आता असं जे काही पार्थ बोलला भगवंताला, ऐसे बोलिला पार्थो, हे जे काही अर्जुनाने भगवंताला सांगितलं, परमार्थे तयाचा अर्थू, पारमार्थिक त्याचं काय रूपक आहे, हे झालं लौकिकाला धरून किंवा जी घटना घडली त्या क्षणी त्या काळी त्याचं हे विवेचन झालं, त्या संदर्भाने हे बोलणं झालं. पण याचा पारमार्थिक अर्थ काय आहे? सांगी जाईल भावार्थू भजावा श्रोता. खरं म्हणजे लाक्षणिक अर्थ, भावार्थ, सूचक अर्थ हा दासोपंतांना सांगायचा. भगवद्गीतेची कथा ही सगळ्यांनीच सांगितली, प्रसंग घडला काय तो सगळ्यांनीच सांगितला, पण दासोपंत आपल्याला पहिल्या अध्यायामध्ये हे जे रूपक त्यांनी बसवलंय या रूपकाच्या अनुषंगानं पारमार्थिक भावार्थ आपल्याला ते सांगतायत. आणि ते असं म्हणतात, परमार्थे तयाचा अर्थू सांगी जैल भावार्थू भजावा श्रोता. हे श्रोतृगण हो, सज्जन हो, त्याचा जो पारमार्थिक अर्थ आहे तोच तुम्ही ध्यानामध्ये घ्या, तो भजा, त्याचं चिंतन करा. आणि तो काय आहे? जेही मारिले कुळाते आपण आपलिया गुणाते, केवळ गुण मारे धर्माते, अंतरले कूळ उरला गुणी नाही विहित, कर्म भक्तीना ज्ञानमत योग साधन स्वहित, जाले गुणवंशी उरला जो अहिताचारू, आत्मयाती लोप करू तोची याती संकरू, वर्ते कुळी तया कुळघ्नाची कुळा, याती संकरू हो गोपाळा, नरकासी कारण जाला ऐसे साचार.
जेही मारिले कुळाते, हे कुळाचं मारणं म्हणजे काय? ज्यांनी असं कुळ मारलं, कुळाचा नाश केला म्हणजे काय? आपल्याच लोकांशी युद्ध, असं जे अर्जुनाची संकल्पना आहे. तो म्हणतो की मी माझ्याच कुळाला मारतोय आणि हे पाप आहे. जेही मारिले कुळाते आपण आपलिया गुणाते, आपल्याच स्वकीयांना मारणं. आणि या ठिकाणी त्याचं पारमार्थिक रूपक असं आहे की आपल्याच गुणांना, विकारांना आपण मारणं आहे. कर्म भक्ती ना ज्ञानमत योग साधन स्वहित. आणि कर्म, भक्ती, ज्ञान, ज्ञानाचे जे वेगवेगळे प्रवाह आहेत, मत आहेत, ज्याला वाद असंही आपण म्हणतो, या सगळ्यांना योग आणि साधन या मार्गाने स्वहितासाठी अवलंब करायचा आहे. पण ते घडत नाही, कारण तुम्ही गुणांनाच मारताय. आणि मग गुणवंशांनाच मारल्यानंतर गुणवंशी जो आहे त्यालाच मारलं तर मग कर्म, भक्ती, ज्ञान, स्वहिताचं साधन करायचं तरी कसं? ते घडणार नाही देवा. उरला जो अहिताचारू आत्मयाती लोप करू. आणि मग अहिताचार जो माजेल तो काय करेल? आत्मयाती लोप करू. आत्मोद्धारासाठी त्याच्या आत्म्याची जी याती आहे, आत्म्याची याती कोणती? खरं म्हणजे हा या आत्म्याला यातीच नाही, पण ज्या साधन मार्गाने तो मोक्षाकडे जाणार आहे तो साधन मार्ग भक्ती, कर्म, ज्ञान ही त्याची आत्मयाती आहे, त्याचा पिंडधर्म आहे, उपज आकलन आहे, उपज प्रवृत्ती आहे आणि ती त्या आत्म्याची आत्मयाती आहे. त्याचा सुद्धा लोप होईल भगवंता. तोची गोपाळा, त्याचा सुद्धा लोप होईल, आत्मयातीचा लोप होईल. नरकासी कारण झाला तया कुळघ्नाची या कुळा, याती संकरू हो गोपाळा. नरकासी कारण झाला ऐसे साचार. आणि म्हणून कुळाचा नाश करणारा कुलघ्न असा तो याती संकर करेल आणि मग नरकासी कारण होईल.
ऐसे साचार, आणि हे घडेल असं दृश्य स्वरूप वर्णन अर्जुन करतोय की देवा वर्णसंकर होईल. आणि वर्णसंकर म्हणजे काय, इथं फार सुंदर असं पारमार्थिक रूपक बसवून दासोपंतांनी या सगळ्या गोष्टीचं वर्णन केलंय की आपल्याच कुळातल्या लोकांना मारणं म्हणजे आपलाच घात करणे, आपला आपल्या गुणांचा घात करणे. आणि हे गुण कोणते आहेत? तर ज्ञान, कर्म, भक्ती, योग या चार मार्गांचा, साधन मार्गांचा घात होईल आणि देवा त्यामुळे आत्मयातीचा लोप होईल, मोक्ष मार्ग बंद होईल. आम्ही त्या वाटेने जायचं कसं? आणि म्हणून या कुळांचा नाश करणारे हे जे कुलघ्न आहेत ते या यातीचा नाश करतील आणि मग नरकासी कारण झाला ऐसे साचार, आणि तो नरकाला कारण होईल, असं घडेल असं मला दिसतंय. फार सुंदर पारमार्थिक वर्णन दासोपंतांनी एकूणच भगवद्गीतेचं केलेलं आहे. मला वाटत नाही अशा प्रकारचं रूपक कुणी बसवलं असावं. परमार्थ ज्ञान देणं, सामान्य माणसाला अध्यात्म वेदांत सुकर करून सांगणं हे दासोपंतांचं खरं म्हणजे महत्वाकांक्षी उद्देशाचं एक स्वरूप आहे. या एकाच ग्रंथातून नव्हे तर दासोपंत ग्रंथराजातून, पदार्णवातून, विविध ग्रंथांमधून त्यांचा हा मानस, त्यांचा हा उद्देश प्रतिपादित करताना दिसतात आणि तसाच त्यांनी तो भगवद्गीतेच्या निरूपणातही केलेला आहे. अत्यंत सोपं करून वेदांत सामान्य माणसाला कसा कळेल याचा विचार करून त्यांनी हे भगवद्गीतेमध्ये अर्जुन, धृतराष्ट्र, पांडव, कौरव, अहंकार, विकार, गुण, साधन यांच्यावरती हे रूपक बसवलेलं आहे. पुढे आणखी अर्जुन काय वर्णन करतो पुढच्या भागात बघू. आज थांबतो. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.